वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. शिंदे फडणवीसांना अटक करण्याचा डाव, मविआ सरकारचं षडयंत्र, चौकशीसाठी SITची स्थापना. मविआ सरकारचं हे षडयंत्र असल्याचं देखील म्हटलं जातंय. शिंदे फडणवीसांना अटक करण्याचा डाव असल्याचं देखील समोर येत आहे. अशा पद्धतीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. चौकशीसाठी SITची स्थापना करण्यात आली आहे. आता ही SIT या संपूर्ण प्रकरणात नक्की काय तपास करते आणि त्याच्यातून काय निष्कर्ष निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. SIT चौकशीचे आदेश आहेत. मविआच्या काळात शिंदे फडणवीस यांना अडकवण्याचा कट रचण्यात आला होता असं म्हणण्यात आलं. खोट्या गुन्ह्यांमध्ये दोघांना अडकवण्याचा डाव असल्याची दरेकर यांनी माहिती दिली. प्रवीण दरेकर हे भाजपाचे आमदार आहेत. या प्रकरणी सत्यनारायण चौधरींच्या अध्यक्षतेखाली SIT समितीची स्थापना देखील करण्यात आली. प्रकरणाचा सखोल चौकशी करण्याकरता 30 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. चौकशी अहवाल सरकारकडे सादर करण्याचे SITला आदेश देण्यात आले.